दुसरा मतदारसंघ आहे बुलढाणा. बुलढाण्यामध्ये प्रतापराव जाधव यांना शिंदे सेनेने उमेदवारी दिली आहे, तर या ठिकाणी ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर हे प्रतापराव जाधवांना कडवी टक्कर देत आहेत. मात्र या ठिकाणी अपक्ष म्हणून रविकांत तुपकर या तगड्या उमेदवाराने अर्ज भरला आहे, तर वंचितच्या वसंत मगर यांनी देखील या ठिकाणी निवडणूक लढवत असल्याकारणाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चौरंगी लढत होत असल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. प्रतापराव जाधव हे 3 टर्मचे खासदार आहेत. त्यांना ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर हे कशा पद्धतीने लढत देतात हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. वंचितचे वसंत मगर किती मतं घेतात, रविकांत तुपकर किती मत घेतात, या ठिकाणचे वर या सगळ्यावर या ठिकाणच्या निवडणुकीचं गणित अवलंबून आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.